जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, गुड मॉर्निंग सगळ्यांना. मी मधुरा जाधव तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतेय पोलीस भरतीसाठी सर्वोत्कृष्ट असं आणि महाराष्ट्रातल्या नंबर 1 असे आपल्या tikkar marathi YouTube चॅनलवर. दररोजप्रमाणे आजही आपण सकाळी 11 वाजता एकमेकांना भेटलेलो आहोतच. आजचं आपलं 26वं लेक्चर आहे, ज्यामध्ये आपण दररोजप्रमाणे पोलीस भरतीच्या परीक्षेमध्ये बुद्धिमत्ताचे जे प्रश्न विचारले गेले होते त्या प्रश्नांचं स्पष्टीकरण प्लस त्या क्वेश्चन्सची काही कन्सेप्ट क्लिअर करतो. आजही तसेच प्रश्न आहेत. रेकॉर्डेड स्वरूपात जरी लेक्चर असेल तर मी वारंवार सांगत जाते की हे लेक्चर तुमच्यासाठी महत्वाचं आहे, कारण की हे प्रश्न आलेले आहेत आणि आलेल्या प्रश्नांचा सराव करायचा म्हणजे येणाऱ्या परीक्षेसाठी आपला 50% अभ्यास झाला असं म्हटलं तरी देखील चालेल. ठीक आहे, थोडंसं कॅमेरा अटकत आहे पण तुम्ही थोडंसं ऍडजस्ट करून घ्या. बघूयात पुढे नाही अटकणार या आशेवर आपण सुरुवात करूयात आपल्या लेक्चरला. तुम्ही सेशनला लाईक आणि शेअर करत चला आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगत चला लेक्चर कसं वाटतंय. मी किती धावपळीत असेल तरी पण लेक्चर्स आणि कमेंट हे नक्की पाहते, त्यामुळे मी नक्की रिप्लाय देईल. ओके, करूयात आपण आजच्या लेक्चरला सुरुवात. तर आपण पाहूयात आपला आजचा पहिला प्रश्न. पहिलाच कोडं सोडवायचा प्रश्न आहे. आकृतीतील अंक शोधा. 68, 144, 142, 121. सोपा आहे. काय करायचंय, सगळ्यांची बेरीज करायची. सगळ्यांची म्हणजे त्रिकोणाच्या बाहेरच्या अंकांची बेरीज. 2 अधिक 4 अधिक 3 किती होतात? 9. 9चा वर्ग होतो 81. पुढे 5 अधिक 2 अधिक 3 किती होतात? तसे तर 10च होतात, म्हणजे इथे 8 असेल मे बी. 8 2 10, हा इथे 8 असणार. ठीक आहे, चला 8 2 10 आणि 3 13, 13चा वर्ग आहे 169. सेम इथे 4 अधिक 7 अधिक 1 किती झाले? 12. 12चा वर्ग किती आहे? 144 आहे का ऑप्शन मध्ये? 144 आहे. कुठे? पर्याय क्रमांक 2 मध्ये. सगळ्या अंकांची बेरीज केली आणि आलेल्या बेरजेचा वर्ग केलेला आहे. त्यानंतरचा लगेच पुढच्या प्रश्नावर जाऊयात. खालील चौरसात प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती संख्या येईल? 23, 12, 16, 19. आता बघा या प्रश्नामध्ये आधी काय होतं माहितीये ना, आधी आपण यातच सरळ सरळ बेरीज बघायचो, म्हणजे उभ्यांची बेरीज किंवा आडव्यांची बेरीज सारखी येत. पण यावेळेस जी परीक्षा झाली त्यामध्ये सगळ्या गोष्टी थोड्याशा बदललेल्या स्वरूपामध्ये आहेत. मग आता कसं आहे, आता उभ्यांची बेरीज नाहीये, आडव्यांची बेरीज नाहीये, मग आता काय आहे तर चढत्या क्रमाने मांडणी करायची अंकांची. पहिले 8 आहे, त्यानंतर 9, त्यानंतर 11, त्यानंतर 14, त्यानंतर 18, त्यानंतर काहीच नाहीये, मग 29, 36, 29, 36 आणि 44, हो ना. आता यांच्यामधला आपल्याला गॅप पाहावा लागेल. 8 अधिक 1 9, 9 10 11, 2 मिळवले 11, 3 मिळवले 14, 14 4 मिळवले 18, 18 5 मिळवले 23, 23 मध्ये 6 मिळवले 29, 29 मध्ये 7 मिळवले 36, 36 मध्ये 8 मिळवले 44. म्हणजे आता यांनी काय केलं होतं, तर हे चौरस जरी दिसत असेल तरी प्रत्येकांमध्ये 1 2 3 4 5 6 7 8 म्हणजे क्रमागत संख्यांची बेरीज केलेली आहे. ठीक आहे, किंवा गॅप आहे. म्हणजे आपल्याला उत्तर काय हवंय, 23 हवाय. पर्याय क्रमांक पहिलाच पाहिजे. यावेळेस असे प्रश्न 2 ते 3 जिल्ह्यांमध्ये विचारलेले आहेत, त्यामुळे हे नवीन लॉजिक लक्षात ठेवा. सेशनला लाईक करून घ्या. आणि महत्वाचं पुढचा सोपा प्रश्न, हिरव्याला काळा, काळ्याला निळा, निळ्याला लाल, लालला पांढरा व पांढऱ्याला नारंगी म्हटलं तर माणसाच्या रक्ताचा रंग कोणता? पांढरा, लाल, हिरवा, नारंगी. माणसाचं रक्त कुठल्या रंगाचं असतं? लाल. लालला म्हटलं आहे पांढरं, म्हणजेच माणसाच्या रक्ताचा रंग कुठला झाला? पांढरा झाला. पर्याय क्रमांक पहिला झाला. त्यानंतरचा पुढचा प्रश्न सांकेतिक भाषेचाच आहे, हो ना. वाशिम बरोबर 34 18 25, सिटी बरोबर 62 97, तर मॅच बरोबर किती? ऑप्शन आहे 54 9 68, 94 5 68, 54 64 98, 84 9 65. तर बघा वाशिम 3 4 1 8 2 5, सिटी 6 2 9 7. कशासाठी विचारले आपल्याला? मॅच या शब्दासाठी आहे, तिथूनच डायरेक्ट घ्यायचं आहे. एम साठीचा संकेत किती दिला आहे? 5. ए च्या ऐवजी काय दिलाय? 4. टी साठी 9, सी साठी 6 आणि एच साठी 8. उत्तर काय आलं? 54 968. पर्याय क्रमांक पहिलाच 54 968. जसंच्या तसं जिथून तिथून डायरेक्ट घेतलंय आपण. पुढच्या प्रश्नाकडे वळते, पण त्या आधी Mumbai Police Bharti 2024 साठी आपण 10 प्रश्नपत्रिकांचा संच फक्त 49 रुपयामध्ये उपलब्ध करून दिला आहे आपल्या tikkar marathi या ऍपमध्ये, ज्यामध्ये तुम्हाला सर्व विषयांच्या सर्व प्रश्नांचं स्पष्टीकरण प्लस तुम्ही जेव्हा पेपर सोडवाल त्यानंतर त्या पेपरमध्ये तुमची ऑल महाराष्ट्र रँकिंग किती आहे हे सुद्धा तुम्हाला समजेल. त्यासाठी तुम्ही ऍप डाउनलोड करा किंवा आपला ऑफिसचा नंबर आहे त्याच्यामध्ये कॉन्टॅक्ट केला तरी देखील चालेल. आता वळते पुढच्या प्रश्नाकडे.
9 25 प्रश्नचिन्ह प्रश्नचिन्ह 121. ऑप्शन आहे 81 49, 49 81, 64 100, 100 64. 9 25 प्रश्नचिन्ह प्रश्नचिन्ह 121. 3चा वर्ग, 5चा वर्ग, 7चा वर्ग, 9चा वर्ग, 11चा वर्ग. 7चा वर्ग 49, 9चा वर्ग 81. उत्तर किती आलं? 49 81. पर्याय क्रमांक आहे आपला दुसराच. सोपा प्रश्न होता. काय आहे? विषम संख्यांचा वर्ग केलेला आहे फक्त. त्यानंतरचा पुढचा प्रश्न हस्तांदोलनचा आहे. एका व्यासपीठावर 12 पाहुणे उभे होते. त्यांनी प्रत्येकाशी एक एकदा हस्तांदोलन केलं तर एकूण किती हस्तांदोलने होतील? 48, 36, 66, 24. हस्तांदोलनचा फॉर्म्युला एन, एन वजा 1 छेदामध्ये 2. एन किती आहे? 12. 12तून 1 गेले, भागिले 2, 12. 12 गुणिले 11 भागिले 2 हे झाले 6. उरलं काय? 6 गुणिले 11 66. म्हणजे एकूण हस्तांदोलनांची संख्या किती झाली आहे? 66 झाली आहे. म्हणून पर्याय क्रमांक तिसरा येणार. लक्षात ठेवा, सामने होतात, हस्तांदोलन होतात, कुस्ती वगैरे होतीये, मॅचेस होतात, तेव्हा हाच फॉर्म्युला वापरायचा. फक्त भेटवस्तूसाठी एन एन वजा 1 चा फॉर्म्युला तो वेगळा जातो, बाकीच्यांसाठी हाच फॉर्म्युला महत्वाचा आहे. भेटवस्तू आली की थोडं लक्षात ठेवा. पुढच्या प्रश्नावर वळूयात. तुलनाचा प्रश्न आहे. ए हा बी पेक्षा उंच, एम हा ए पेक्षा उंच, जी हा एम पेक्षा उंच आणि वाय हा सर्वात उंच आहे, तर उंचीच्या तुलनेत मध्यस्थानी कोण असेल? M G A B. A हा बी पेक्षा उंच, ए उंच आहे बी पेक्षा, एम हा ए पेक्षा उंच आहे, जी हा एम पेक्षा उंच आहे आणि वाय हा सर्वात जास्त उंच आहे. उंचीच्या तुलनेत मध्यभागी कोण झालाय? एम. पर्यायाला पहिलाच. वाचून वाचून सोडवला तरी पण चालेल, मी एकदा वाचला, तुम्ही वाचू नका, डायरेक्ट सोडवायला घ्या. ए बी पेक्षा उंच, एम ए पेक्षा उंच, जी एम पेक्षा उंच, वाय सर्वात उंच, मध्ये आहे आपला एम. कॅलेंडरचा प्रश्न आहे. 1 जानेवारी 1976 सोमवार या दिवशी राजूचा जन्म झाला. त्याचा 9वा वाढदिवस कोणत्या दिवशी येईल? रविवार, सोमवार, शनिवार यापैकी नाही. आता 1 जानेवारी 1976 ला सोमवारी राजूचा जन्म झाला. तिथून 9वा, 76 ते 77, 76 घ्यायचं नाही, पुढचं 77, 78, 79, 80, 81, 82, 83, 84, 85, म्हणजे 1 जानेवारी 1985 ला राजू किती वर्षाचा झाला? 9 वर्षाचा झाला. आता 76 पासून 85 पर्यंत एकूण किती वर्ष आहेत? 9 वर्ष आहेत. या 9 वर्षामध्ये आपल्याला लीप वर्ष घ्यायचे आहेत. या 9 वर्षामध्ये एकूण लीप वर्ष किती? मोजा बरं, बघू कोणाकोणाला येतंय. लीप वर्ष व्यवस्थित सांगा फक्त, बाकी काही नाही. लीप वर्ष ज्याला 4ने शेवटच्या अंकाला 4ने पूर्ण भाग जात असेल. 76 हे लीप वर्ष आहे, 80 लीप वर्ष आहे आणि 84, म्हणजे 9 वर्षामध्ये एकूण किती लीप वर्ष आले? 3 लीप वर्ष आले. कोणते कोणते सांगितले मी? 76चं, 80चं आणि 84चं, असे 3 लीप वर्ष झाले. मग 9 अधिक 3 12, 12ला 7 ने भागलं, बाकी किती आली आहे? 5. म्हणजे तुम्हाला काय करायचंय? सोमवारच्या पुढे 5 दिवस जायचंय. मागे 2 दिवस गेला तरीही चालेल. सोमवारच्या पुढे 5 दिवस, सोमवार धरायचा नाही. मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार. आपलं उत्तर काय आलंय? शनिवार. पर्याय क्रमांक आला तिसरा. काय केलं आपण? 1976 ला त्याचा जन्म झालेला, तिथून पुढे 9 वर्ष म्हणजे 85, 76 ते 85 9 वर्ष. लीप वर्ष कुठलं कुठलं घेतलं? 76चं, त्याला 4ने पूर्ण भाग जातो. 76चं लीप वर्ष घेतलं, 80चं घेतलं आणि 84. मग 9 नंतर 10, 11, 12, 12ला 7 ने भागलं, 7 1 7, 8, 9, 10, 11, 12, 5 बाकी, म्हणून 5 ने वार पुढे. जेवढी बाकी तेवढ्याने वार पुढे घ्यायचा असतो. पुढचा प्रश्न दिशाज्ञानचा आहे. शीर्षासन अवस्थेमधला. दीपक खाली डोकं वर पाय करून उभा होता. अशा अवस्थेत त्याचं तोंड उत्तर दिशेस असेल तर त्याचा उजवा हात कोणत्या दिशेस आहे? पूर्व, पश्चिम, दक्षिण आणि उत्तर. दीपक खाली डोकं वर पाय करून उभा आहे, अशा अवस्थेत त्याचं तोंड उत्तरकडे आहे. जेव्हा शीर्षासन करतात तेव्हा उजवा आणि डावा बाजू बदलते. उत्तरेकडे तोंड ही उजवी बाजू आहे, पण शीर्षासन केल्यामुळे ही डावी बाजू होते आणि ही आपली उजवी बाजू होते, बरोबर आहे. तर त्यांनी काय सांगितलंय? त्याचा खाली डोकं वर पाय आहे, अशा अवस्थेत त्याचं तोंड उत्तरेकडे दिलं, त्याचा उजवा हात, हा जो उजवा हात आहे ही कुठली दिशा दाखवत आहे? पश्चिम दिशा दाखवत आहे.
पर्याय क्रमांक आला आहे आपला दुसराच. रिपीट होणारा प्रश्न आहे, सगळ्यात सोपा टॉपिकचा प्रश्न. फक्त उजवा डावा हे शीर्षासन असतानाच होत बदलतं, नाहीतर नाही. पुढे जाऊयात. स्वप्नील व नितीन यांच्या आजच्या वयात 6 वर्षाचा फरक आहे. स्वप्नील नितीनपेक्षा लहान आहे. आणखी 6 वर्षानंतर दोघांच्या वयात किती फरक असेल? 6 वर्ष, 12 वर्ष, 9 वर्ष, 3 वर्ष. त्या दोघांमध्ये ऑलरेडी 6 वर्षाचा फरक आहे किंवा 6 वर्षाचं अंतर आहे. फरक किंवा अंतर हे कधीच बदलत नाही, म्हणून उत्तर पर्याय पहिलाच येणार. आता तुमच्यात आणि तुमच्या पालकांमध्ये जेवढ्या वर्षाचं अंतर आहे तेवढ्या वर्षाचं अंतर कायम राहील. नाही तर तुम्ही म्हणाल मी आता 50, माझे पप्पा 50 वर्षाचे आहेत तर मी पण आता लवकरच, आपण 50 होईपर्यंत ते थांबणार आहात का? त्यांचं वय अजून वाढतच जाईल, हो ना? मग तसंच वयातलं जे गॅप असतो जो जसाच्या तसाच राहतो, तो कधी बदलत नाही. पुढचा प्रश्न पाहूयात. ई छेद 7, एच छेद 10, के छेद 13, एन छेद 16 प्रश्नचिन्ह. ऑप्शन आहे पी छेद 18, आर छेद 20, टी छेद 22, क्यू छेद 19. ई छेद 7, एच छेद 10, के छेद 13, एन छेद 16. E F G H I J K L M N O P Q. 7 अधिक 3 10, अधिक 3 13, अधिक 3 16, अधिक 3 19. उत्तर काय आलं? क्यू छेद 19. अरे कॅमेरा बंद झाला होता काय? चला एकदा व्यवस्थित पहा परत. अंशामध्ये ई नंतर F G H I J K L M N O P Q, 3 3 चा गॅप झाला छेदामध्ये. 7 3 10, 10 3 13, 13 3 16, 16 3 19, 3 चा गॅप छेदात, 3 चा गॅप अंशात. तर कॅमेराला मध्येच काहीतरी होते. खालील आकृतीतील अक्षरांच्या मांडणीचा अभ्यास करा व प्रश्नांची उत्तरं पर्यायांमधून शोधा. CXIR प्रश्नचिन्ह ओ, ऑप्शन आहे FLKJ. यावरून कळतंय एकमेकांच्या विरुद्ध किंवा एकमेकांच्या समोरील वर्ण दिलेला आहे, बरोबर. आता बघा सी च्या विरुद्ध एक्स आहे, आय च्या विरुद्ध आर आहे, ओ च्या विरुद्ध एल आहे. म्हणजे आपल्याला अंशामध्ये वरती काय पाहिजे? एल पाहिजे. पर्याय क्रमांक दुसरा, एकमेकांच्या विरुद्ध म्हणा किंवा समोरील समोरील वर्ण म्हणा, दोघांचा अर्थ एकच आहे.
चला पुढच्या प्रश्नाकडे वळते, पण त्याआधी police bharti 2024 साठी tikkar मराठीने आमची 12वी बॅच लॉन्च केली आहे. यंदा निश्चय पक्काच म्हणून बॅचचं नाव ठेवलंय निश्चय बॅच, ज्यामध्ये तुम्हाला सर्व विषयांचे लेक्चर हे अगदी बेसिक पासून शिकवले जाणार आहेत. दररोज 4 तास लाईव्ह लेक्चर असतील आणि तेच लेक्चर तुम्हाला रेकॉर्डेड स्वरूपात 1 वर्षापर्यंत पाहण्याची संधी आहे, ते तुम्ही कितीही वेळा पाहू शकता. PYQ चा समावेश केलाय. दररोज टॉपिक नुसार MCQ आणि PDF तुम्हाला देणार आहोत. प्लस चालू घडामोडीचे सर्व बुक तुम्हाला मिळणार आहेत, मासिक, सहामासिक, त्रैमासिक, 1 वर्षापर्यंत. ठीक आहे. ई बुक आहे प्रत्येकी 2, या पद्धतीने एक मेन बुक एक प्रॅक्टिस बुक प्रत्येक विषयाची. 100 प्लस मॉक टेस्ट दिल्यात, बॅच संपल्यानंतर 10 लाईव्ह मॉक टेस्ट दिल्यात, प्लस सगळ्यात महत्वाचं डाऊट सेशन प्रत्येक वीकला आम्ही तुम्हाला देणार आहोत. बॅचची फी जरी 2500 असेल तरी डिस्काउंटसाठी तुम्ही मात्र आपल्या ऑफिशियल नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि डिस्काउंट मिळवून घ्या. आता वळते पुढच्या प्रश्नाकडे. पुन्हा एकदा हस्तांदोलनचाच प्रश्न आलाय. व्यासपीठावर असलेल्या 9 पाहुण्यांनी प्रत्येकाने प्रत्येकाशी एकदा हस्तांदोलन केलं तर एकूण किती हस्तांदोलने होतील? 45, 36, 10, 18. फॉर्म्युला एन एन वजा 1 छेदात 2, एन आहे 9, 9 वजा 1 छेदात 2, 9, 9 1 गेले 8 भागिले 2 भाग द्या 4, 9 गुणिले 4, 9 चौक 36. एकूण हस्तांदोलने किती झाली आहेत? 36 झालेत. पर्याय क्रमांक आपला दुसरा चालेला आहे. सोपा प्रश्न आहे आतापर्यंतचा. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा, सोपा. अरे परत कॅमेरा बंद झाला. ठीक आहे, तो होमवर्कला दे. वरील मालिकेचा अभ्यास करून पुढील प्रश्नांची उत्तरं द्या. 8C, VC, 8K यापैकी नाही. आता काय केलंय तर त्यांनी समान संबंधासारखं आपल्याला दिले आणि वरती एक मालिका दिलेली आहे. ती मालिका आधी मी लिहून घेते म्हणजे मला इथे एक्सप्लेन करायला बरं जाईल. #M3X9 YZ $ 2NTC @KLV87 * U. एवढीच आहे ना? ठीक आहे. आता ही जी मालिका दिली, पहिले काय घेतलं? पी आणि हॅश, म्हणजे पुढून दुसरं आणि तिसरं. ठीक आहे. त्यानंतर शेवटून दुसरं आणि चौथं सेम, पुढून पहिला आणि दुसरं शेवट, सॉरी पुढून दुसरं आणि चौथं, 1 2 3 4, दुसरं आणि चौथं घेतलं, तिथून 1 2 3 4. आता इथे काय केलं, एम आणि 9 घेतलं, 1 2 3 4 5 6 7 8, पाचवा आणि आठवं घेतलं, तिथून पण पाचवा आणि आठवं घ्या, 1 2 3 4 5 8 येणार, 6 7 8.
उत्तर काय आलं आपलं? 8 के. पर्यायाला पहिलाच. हवं तर पुन्हा इथून नंबर टाकू आपण. 1 2 3 4 5 6 7 8. इथून नंबर टाकते मी. 1 2 3 4 5 6 7 8. बघा, सगळ्यात पहिलं दुसरं घेतलं, चौथं घेतलं, दुसरं घेतलं, चौथं घेतलं, त्यानंतर पाचवं घेतलं, आठवं घेतलं, इथून पाचवं घेतलं, आठवं घेतलं, म्हणून उत्तर आपलं आलं 8 के. पर्यायाला तिसरा. नवीन प्रश्न जरी असला तरी सोपा आहे, फक्त संबंध लावायचा होता. मालिकांमध्ये त्याच्यामध्ये त्यांनी कसं केलं आहे ते. ओके. आता याच्यामध्ये जर मी दिलं ए एम, मग कसं येईल पुढे? पहिला पाचवा, मग तिकडे पहिला आणि पाचवा, पहिला आहे यू, पाचवा आहे 8, मग उत्तर येणार यू 8. या पद्धतीने जायचं होतं. पुढच्या प्रश्नावर तर एक प्रश्न तुम्हाला होमवर्कला ठेवलाय. जर 26 जानेवारी 2002 रोजी शनिवार होता तर 2009 सालचा प्रजासत्ताक दिन कोणत्या वारी येईल? शुक्रवार, रविवार, सोमवार, शनिवार. 26 जानेवारी 2002 रोजी जर शनिवार होता तर प्रजासत्ताक दिन म्हणजेच 26 जानेवारी 2009 चा वार. एकूण वर्ष किती आहे? 2002 घ्यायचं नाही, पुढे 3 4 5 6 7 8 9, टोटल 7 वर्ष आहे. या 7 वर्षामध्ये लीप वर्ष कुठलं येणार? 2004चं आणि 8चं, असे 2 7 2 9, 9 ला 7 ने भागलं, बाकी 2 आले, हो ना. हे लीप वर्ष कुठले घेतले? 4चं आणि 8 वाला घेतले मी. शनिवारच्या पुढे 2 वार, रविवार, सोमवार. उत्तर काय आलं आपलं फायनल? सोमवार. पर्याय क्रमांक आला आहे तिसराच. समजलंय? मग वळते पुढच्या प्रश्नाकडे. अरे हा तुमचा होमवर्कचा प्रश्न आहे. सोबतच्या आकृतीमध्ये एकूण त्रिकोणांची संख्या किती? सगळ्यात सोपं आहे, सगळ्यांना नंबर टाका आणि त्या सगळ्या नंबरची बेरीज करा, त्याचं उत्तर कमेंट मध्ये टाका. आज इथेच थांबते. लेक्चर आवडलं असेल, कन्सेप्ट समजले असतील तर लेक्चरला लाईक नक्की करा, लेक्चरला शेअर करा, चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. दररोज भेटूयात. सध्या काही दिवस रेकॉर्डेड जाईल, तरी पण मी लाईव्ह आल्यानंतर तुमच्या सगळ्या शंका क्लिअर करूनच घेईल. पण तरी काही शंका वाटली तर तुम्ही ऑफिस म्हणजे आपल्या कमेंटमध्ये टाकून ठेवा, मी ती आल्यानंतर तुमची शंका सांगते. हे कॅमेरा असा म्हणतो तुम्ही जा आता, चला जाऊ द्या, निघते, आले आले आले. चला, जय हिंद, bye bye, take care, have a great day, be happy, be positive, be confident. भेटूयात ठीक दुपारी 11, उद्या सकाळी 11 वाजता. काळजी घ्या सगळ्यांनी. All the best, thank you.